मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. नंबर चार, विश्वनाथ दास, ओरिसा सामान्य. उपाध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकरांनी या सभागृहात संविधानाचे उत्कृष्ट विश्लेषण सादर केले, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करण्यास मी उभा आहे. महोदय, मी त्यांच्या सहकार्यांनाही धन्यवाद देऊ इच्छितो. नंबर पाच, पंडित लक्ष्मीकांत मित्रा, पश्चिम बंगाल सामान्य. मी माझे मित्र आणि साथी डॉक्टर आंबेडकर यांचे प्रथम दर्शनीच अभिनंदन केले नाही तर मी माझ्या कर्तव्यात कसूर केली असा त्याचा अर्थ होईल. मी डॉक्टर आंबेडकर यांच्या दैदिप्यमान कर्तृ कर्तृत्वाबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. नंबर सहा, डॉक्टर पंजाबराव देशमुख, मध्यप्रांत आणि वऱ्हाड सामान्य. माझे सन्माननीय मित्र डॉक्टर आंबेडकर यांनी केलेले भाषण उत्कृष्टतम होते. प्रस्तुत मसुद्यावरील ते अत्यंत प्रभावी भाषण होते. ते एक नावाजलेले वि विधितज्ञ आहेत आणि त्यांना जे मांडावयाचे होते त्याविषयी त्यांनी समर्थ युक्तिवाद केला आहे. नंबर सात, काझी सय्यद करीमुद्दीन, मध्यप्रांत आणि वऱ्हाड सामान्य. अध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या विचार विनिमयाचा प्रस्ताव मांडला, याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. त्यांनी या प्रसंगी जे भाषण केले ते अप्रतिम आणि विलक्षण आहे आणि भारताच्या भावी पिढ्या महान संविधान निर्माता म्हणून त्यांची नोंद घेतील याची मला खात्री आहे. नंबर आठ, राम नारायण सिंग, बिहार सामान्य. महोदय, संविधान विधेयक प्रस्तुत करण्याची संधी माझे सन्माननीय मित्र डॉक्टर आंबेडकर यांना लाभल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि मी या प्रस्तावाचे समर्थन करतो. नंबर नाईन, फ्रँक अँथोनी, मध्यप्रांत आणि वऱ्हाड सामान्य. अध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकर सभागृहात उपस्थित नाहीत तरी मला असे वाटते की किमान एक कायदेतज्ञ म्हणून मी त्यांचे अभिनंदन केलेच पाहिजे. त्यांनी केलेला त्यांनी केलेल्या मुद्देसूद आणि सुस्पष्ट विश्लेषणाबद् विश्लेषणाबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आपल्या संविधानाच्या मसुद्यात जी तत्त्वे ग्रंथित करण्यात आली आहेत त्यांच्या संबंधात या संविधानाच्या मसुद्याविषयी आमचे दृष्टिकोन कदाचित वेगवेगळे असतीलही. आपणास स्वीकारावंच लागेल की कदाचित इतर कोणाच्याही दृष्टिकोनातून, पण भौतिक दृष्टिकोनातून हा एक अप्रतिम प्रलेख आहे असे मला वाटते आणि म्हणून मसुदा समितीच्या सदस्याप्रती विशेष आभार प्रकट करणारे शब्द या प्रसंगी न उच्चारणे उद्धटपणाच होईल असे मला वाटते. एवढा प्रगल्भ प्रलेख तयार करताना त्यांना आपल्या अमाप कौशल्याचा आणि श्रमाचा उपयोग करावा लागला अस असणार यात शंका नाही. नंबर टेन, प्राध्यापक के टी शाह, बिहार सामान्य. महोदय, मसुदा समिती आणि त्या समितीच्या अध्यक्षावर जो अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतो आहे त्या अभिनंदन करणाऱ्यांच्या समूहात मीही सहभागी होऊ इच्छितो. त्यांनी संविधानाचा अत्यंत व्यापक आणि विस्तृत आराखडा विचार विनिमयासाठी प्रस्तुत केला आहे, त्याबद्दल या मी विशेषत्वाने आपल्या विधिमंत्र्याचे डॉक्टर आंबेडकर यांचे अभिनंदन कर अभिनंदन करू इच्छितो.
नंबर इलेवन, एस नागप्पा. महोदय, हे संविधान निर्माण करण्यात डॉक्टर आंबेडकरांना जे अपार कष्ट उपसावे लागले त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करतो. हे एक बृहत कार्य होते यात शंका नाही. तरीही त्यांनी एवढ्या अल्प कालावधीत ते यशस्वीरित्या पूर्ण केले त्याबद्दल त्यांचे आभार. नंबर ट्वेल्व, अरुण चंद्र गुहा, पश्चिम बंगाल सामान्य. महोदय, मूलभूत अधिकारासंबंधात डॉक्टर आंबेडकर हे विद्वान प्राध्यापक आहेत. मी त्यांच्या विद्वतेचा, क्षमतेचा आदर करतो. संविधानाचा मसुदा ही त्यांचीच निर्मिती आहे, कलाकृती आहे असं मला वाटते. तर धन्यवाद मित्रांनो, पाहूया पुढचा भाग.